माझ्या गोड ताईदादांना नमस्कार. ताईदादांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 27 मे पासून चालू होणाऱ्या महासप्ताहामध्ये खूपच मस्त आणि जबरदस्त असे ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता सायली आणि अर्जुन हे दोघे मधुभाऊंच्या केस रिलेटेड थोडासा स्टडी करत असतात. दोघेही एकमेकांशी संवाद साधत असतात. तेवढ्यातच तिथे चैतन्य येतो आणि चैतन्य खूपच आश्चर्यकारक बातमी ही सायली आणि अर्जुनला देतो. सायली अर्जुन ज्यावेळेस चैतन्याची ही गोष्ट ऐकतात त्यावेळेस त्यांनासुद्धा खूप आनंद झालेला असतो. तेवढं तर चैतन्य बोलतो, माझ्याकडे साक्षीच्या विरोधात असा काही पुरावा आहे की ज्याच्यामुळे साक्षी गुन्हेगार आहे हे कोर्टामध्ये सिद्ध होणार. आणि तो मोबाईलमध्ये ते पुरावे सायली अर्जुनला दाखवतो. तेवढ्यातच अर्जुन आणि सायली दोघेही तो पुरावा पाहतात. अर्जुन बोलतो की म्हणजे आत्तापर्यंत साक्षीने जे काही पुरावे कोर्टामध्ये सादर केलेले आहेत ते सर्व पुरावे खोटे आहेत. आता या साक्षीचा खरा चेहरा मी कशा प्रकारे समोर आणतो आणि या साक्षीचा आता पर्दाफाश करणारच, असं तो बोलत असतो. तर आता सायली आणि अर्जुन या दोघांना मधुभाऊंच्या विरोधात केलेल्या कट कारस्थानाबद्दल साक्षी विरोधात पुरावे सापडलेले असतात. तर याच पुराव्यामुळे आता मधुभाऊ निर्दोष सुटतील का, किंवा सायली अर्जुनचं हे नातं पुन्हा कशा प्रकारे पुढे घट्ट होणार, की या नात्यामध्ये आणखीसुद्धा काही संकट येणार, हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा आणि असेच मालिकेंचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.